नमस्कार मित्रांनो, star pravah वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय आहे. या मालिकेतील सर्वच पात्रांनी प्रेक्षकांची मने जिंकली आहे. मात्र अशातच या मालिकेतून एका महत्त्वाच्या पात्राने एक्झिट घेतला आहे. चला तर मग पाहूयात कोणता आहे तो पात्र व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan T V या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, तो पात्र म्हणजेच या मालिकेतील मिहिका. मिहिका हे पात्र मृणाली शिर्के हिने उत्तमरित्या वटवली होती. मात्र मृणालीने या मालिकेतून कायमची एक्झिट घेतली आहे व या जागी अभिनेत्री अमृता बने ही भूमिका साकारणार आहे. अभिनेत्री अमृता बने ही दिवंगत अभिनेत्री अश्विनी एकबोटे यांची सून आहे. अमृता ही कलाविश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. तर मित्रांनो, तुम्ही प्रेमाची गोष्ट ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये नक्की कळवा.